नमस्कार, अभिमान लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. संपादक खमरुल इमान खान यांच्यावर झालेल्या हल्ल्या प्रकरणात पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करा. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनातून मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड जिल्ह्यातील शिक्षण संस्थेमध्ये सुरू असलेल्या गैरप्रकाराविरोधात संपादक खमरुल इमान खान हे सातत्याने आपल्या लेखणीच्या माध्यमातून सत्यता बाहेर काढण्याचा प्रयत्न गेल्या अनेक वर्षापासून करत आहेत. अशीच एक बातमी संपादक खमरुल इमान खान यांनी बीडच्या एका शिक्षण संस्थेमध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराविरोधात केली होती. याच बातमीचा राग मनात धरून शिक्षण संस्था चालकासह शिक्षकाने फोनद्वारे बोलावून घेत संपादक खमरुल इमान खान यांना मारहाण केली असून सदरील घटनेचा सीसीटीव्ही फुटेज समोर आल्याने सदरील घटनेची सखोल चौकशी करून पत्रकार हल्ला विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे राज्य संपर्क प्रमुख श्री वैभव स्वामी, जिल्हाध्यक्ष अमजद खान, शेख वसीम, समीर काझी, दीपक थोरात, रईस खान, आयशा शेख, शेख अय्यूब, शेख ताहेर, शेख इरफान, अब्दुल रज्जाक पठाण यांच्यासह विविध वृत्तपत्राचे संपादक यांनी केली आहे.
घटना नेमकी काय घडली या संदर्भामध्ये प्रत्यक्ष ज्यां ज्यांना मारहाण झाली त्यांनी या घटनेची सर्व पार्श्वभूमी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आम्ही आता पोलीस अधीक्षक नवनीत कामत सर यांना सर्व पत्रकारांचं शिष्टमंडळ प्रत्यक्ष भेटलं. जी नेमकी घटना घडली ती घटना आम्ही या ठिकाणी विशद केलेली आहे. आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलं की दैनिक बीड संघर्षाचे जे संपादक आहेत खमरुल इमान खान यांच्यावर हल्ला करणारे जे संस्था चालक मिर्झा सईद बेग, अनवर बेग आणि त्यांच्या संस्थेतील शिक्षक कागजी इकरार यांच्या विरुद्ध रितसर खमरुल इमान यांनी तक्रार केलेली आहे शहर पोलीस स्टेशनला. मात्र घडलेल्या घटनेचा कुठलाही पंचनामा न करता त्यांच्यावर ज्यांनी हल्ला केला त्या हल्लेखोराविरुद्ध गुन्हे दाखल न करता केवळ एन सी दाखल करून घेतलेली आहे. आणि कहर म्हणजे जे ज्यांनी हल्ला केला, ज्यांनी जे गुन्हेगार आहेत त्यांनी जी तक्रार दाखल केली त्याच्यावरही एन सी दाखल झालेला आहे. आमचं म्हणणं एवढाच आहे की तुम्ही या प्रकरणामधली वस्तुस्थिती तपासा आणि ती तपासून जर आम्ही त्यामुळे जे कोणी दोषी असेल त्या दोषीविरुद्ध तुम्ही रीतसर कारवाई करा. आणि पोलीस अधीक्षकांनी आमचं निवेदन अगदी व्यवस्थितपणे ऐकून घेतलं आणि त्यांनी आम्हाला विश्वास दिला आहे की या प्रकरणामध्ये जर लेखणीवर लेखणीवरून जी परखड वस्तुस्थिती आहे ती जर समोर मांडली असेल आणि त्याच्यावरून जर हल्ला झालेला असेल तर निश्चितच पोलीस यामध्ये भूमिका घेतील. ज्यांनी हल्ला केला त्यांच्या विरोधात केवळ एन सी नाही तर त्याच्या विरोधात गुन्हे दाखल होतील आणि जी खोटी एन सी दाखल झालेली आहे ती सुद्धा रद्द होईल. याच्यासाठी तपासाचा भाग म्हणून त्यांनी काही वेळ मागितला, आम्ही त्यांना तो वेळही दिलेला आहे आणि पत्रकारांना विश्वास आहे या सर्व शिष्टमंडळांना की पत्रकारावर इथं अन्याय होणार नाही. आमच्या लेखणीची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी जो होतोय तो होऊ नये आणि भविष्यात असा प्रकार जर झाला तर आम्ही रस्त्यावर उतरून या संदर्भामध्ये निश्चित न्याय मागितल्याशिवाय राहणार नाही असं आम्ही निवेदन दिलेलं आहे. परंतु आम्हाला विश्वास आहे या निवेदनावरच आम्हाला एस पी साहेब योग्य ती भूमिका घेतील, कठोर कारवाई करतील.